नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण दुसरे मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण मेंडेलीव्हची आवर्त सारणी, तिचे गुण हे या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मेंडेलीव्हच्या आवर्त सारणीतील ज्या त्रुटी आहेत त्या अभ्यासणार आहोत. आता बघा, मेंडेलीव्हची जी आवर्त सारणी होत आहे ती नवनवीन प्रयोगांना म्हणजे तिथे त्या मेंडे आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्यांच्या संदर्भात जर काही नवीन बदल झाले तर ते बदल करण्याची मुभाही मेंडेलीव्हची आवर्त सारणी देते. म्हणजे ती काळाशी सुसंगत अशी आहे. तिचे काही गुण आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले, पण काही त्रुटी पण या आवर्त सारणीमध्ये आहेत. आता त्यातली पहिली त्रुटी बघा काय आहे की कोबाल्ट आणि निकेल यां हे जे मूलद्रव्य आहेत यांचं पूर्णांकी अणुवस्तुमान समान आहे. त्यामुळे मेंडेलीव्हच्या त्या आवर्त सारणीमध्ये त्यांचा क्रम कसा ठेवायचा याबद्दल संदिग्धता आहे. म्हणजे पहिल्यांदा कुठला मूलद्रव्य ठेवायचं या संदर्भात. त्यानंतर दुसरा जो दुसरी जी त्रुटी आहे ती आहे मेंडेलीव्हने आवर्त सारणी जेव्हा मांडली त्यानंतर बऱ्याच काळानंतर समस्थानिकांचा शोध लागला. म्हणजे ज्या स्थानामध्ये एखादं मूलद्रव्य एखाद्या स्थानामध्ये होतं त्याच्यासारखंच दुसरं एक मूलद्रव्याचा शोध लागला आणि गुणधर्म पण त्या समस्थानिकांमध्ये एक फरक होता की त्यांचे जे गुणधर्म होते त्या मूलद्रव्यांचे ते सारखे होते, पण त्यांचे अणुवस्तुमान हे भिन्न होते. त्यामुळे त्यांना मेंडेलीव्हच्या आवर्त सारणीत कशा पद्धतीने जागा द्यायची ह्यासाठी एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं. त्यानंतर तिसरा जो तिसरी जी त्रुटी आहे ती आहे की वाढत्या अणुवस्तुमानाप्रमाणे आता प् त्याने मूलद्रव्य मांडलेली आहेत आवर्त सारणीमध्ये, पण त्या मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानामध्ये जी वाढ आहे ती नियमित दराने होत होताना दिसत नाही. म्हणजे की म्हणजे आता बघा की जर दोन जड मूलद्रव्यांमध्ये किती मूलद्रव्यांचा आणि शोध लागेल याचं भाकीत करणे मेंडेलीव्हच्या आवर्त सारणीशी मुळे शक्य होत नाही. की म्हणजे समजा आता एक मूलद्रव्य आहे ज्याचं अणुवस्तुमान आहे चव्वेचाळीस आपण धरू आणि दुसऱ्याचं आहे अठ्ठेचाळीस, तर मग या दोघांच्या चव्वेचाळीस आणि अठ्ठेचाळीसच्या मध्ये अजून कुठल्या मूलद्रव्यांचा शोध लागेल याचं भाकीत या आवर्त सारणीनुसार कर करू शकत नाही.
चौथा ते चौथी जी त्रुटी आहे ती आहे हायड्रोजनचं स्थान. आता हायड्रोजन हा हॅलोजनांशी म्हणजे सातव्या क्रमांकाचा जो गण आहे त्याच्याशी तो काय करतो, साम्य दाखवतो. आणि हायड्रोजनचे जे रेणूसूत्र आहे ते आहे एच टू, तर फ्लोरीन आणि क्लोरीनची रेणूसूत्र एफ टू आणि सी एल टू अशी आहेत. तर हायड्रोजनचं व अल्कधातू म्हणजे गण एक यांच्या गुणधर्मामध्ये सुद्धा जे रासायनिक गुणधर्म आहेत त्याच्यातही साधर्म्य आहे. मग हायड्रोजन आणि अल्कधातू एन ए आणि के म्हणजे सोडियम आणि पोटॅशियम हे जे अल्कधातू आहेत त्यांना क्लोरीन आणि ऑक्सिजन यांच्याबरोबर तयार केलेली संयुग आहेत त्यांच्या रेणूसूत्रांमध्ये काय होतं, साधर्म्य दिसून येतं. मग या जर गुणधर्मांचा विचार केला तर हायड्रोजनची जागा अल्कधातूच्या गणात म्हणजे गण एकमध्ये की हॅलोजनच्या गणात म्हणजे गण सातमध्ये हे ठरवता येत नाही. आता त्यासाठी हे बघा, हा जो तक्ता आहे इथे तो आपल्याला ते दिलेला आहे की हायड्रोजनची संयुग आणि सोडियमची संयुग, त्याचप्रमाणे त्यांची जी रेणूसूत्र आणि धातूंबरोबरील संयोग झालेला आहे, अधातूबरोबर संयोग झालेला आहे, तर ते इथे ते दाखवण्यात आलेले आहे. मग ह्यांची जागा नक्की गण एकमध्ये की गण सातमध्ये घ्यायचे हे इथे ठरवता येत नाही. तर हे जे आपण आत्ता अभ्यासले ते आहेत मेंडेलीव्हच्या आवर्तसारणीतील त्रुटी. म्हणजे आता पुन्हा एकदा जर रिव्हिजन करायची ठरली तर आपण काय म्हणू शकतो की कोबाल्ट आणि निकेल हे जे गुण दोन मूलद्रव्य होते आहेत सॉरी त्यांची जे पूर्णांकी अणुवस्तुमान आहे ते समान नाही आहे, मग त्यांचा क्रम ठरवता येत नाही आहे. त्यानंतर समस्थानिकांचे शोध लागला, त्यामध्ये समस्थानिकांचे रासायनिक गुणधर्म समान होते पण अणुवस्तुमान भिन्न होते, मग त्यांना कशी जागा द्यायची ही एक त्रुटी झाली. त्यानंतर अणुवस्तुमानांच्या वाढत्या क्रमानुसार मूलद्रव्य मांडलेली आहेत, पण त्या जर दोन जड वस अणु मूलद्रव्यांमध्ये जर दुसरे मूलद्रव्य कुठले घ्यायचे, समजा त्यांचा जर शोध लागला तर तो शोधाचं भाकीत जे आहे ते मेंडेलीव्हच्या आवर्तसारणीनुसार करणं शक्य होत नाही. आणि दुसरं की हायड्रोजनचे जे संयुग आहेत सोडियमशी, तर ती गण एकमध्ये की गण सातमध्ये ठेवायची याच्या संदर्भातही काही ठरवता येत नाही. तर ह्या ज्या चार त्रुटी आहेत त्या मेंडेलीव्हच्या आवर्तसारणीतल्या आहेत, त्यांचा आज आपण अभ्यास केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.